विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदेच्या असल्याचा व सोळा आमदारांना पात्र केल्याच्या निकालाचे शहरात पडसाद उमटले. क्रांती चौकात रात्री आठ वाजेच्या सुमारास शिंदे गटाचा जल्लोष आणि ठाकरे गटाचे निषेधाचे चित्र पाहायला मिळाले. दोन्ही गट आमने-सामने येऊन भिडणार तोच पोलिसांनी मध्यस्थी करीत ठाकरे गट युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. यामुळे तणाव निवळला व पुढे अनर्थ होण्यास टळला आहे.
शिंदे गटाचे जल्लोष केला तर ठाकरे गट युवासेनेने शिंदे गटाच्या विरोधात घोषणा दिल्या. दोन्ही गटातील हे द्वंद्व लवकरच संपेल असे काही वाटत नव्हते. घोषणाबाजीमुळे दोन्हीकडील कार्यकर्ते, पदाधिकारी समोरासमोर येऊन राडा होण्याचे चित्र होते. पोलिसांनी तातडीने धाव घेत ठाकरे गट युवासेना जिल्हाप्रमुख हनुमान शिंदे, ऋषी खेर, धर्मराज दानवे, सागर खरगे, अजय चोपडे, सागर वाघचौरे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे यांना ताब्यात घेतलं. शिंदे गटाचे आमदार प्रदीप जैस्वाल, जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, शिल्पाराणी वाडकर आदींनी भगवे ध्वज हाती घेत जल्लोष केला. शिंदे गट व ठाकरे गट आमने-सामने येण्याची चिन्हे दिसताच पोलिसांनी भिंतून युवा सैनिकांना लढवला. शिवसेनेच्या ठाकरे गटातील फादर बॉडीतील एक दुसरा वगळता कुणीही शिंदे गटासमोर आले नाही. युवा सेनेने शिंदे यांच्या नेतृत्वाने तातडीने क्रांती चौकात शिंदे गटाला आव्हान देण्याचा प्रयत्न यावेळी केला आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.